Halad Rusali Kunku Hasla मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की जयकांत शेठ हा कृष्णाच्या घरी आलेला असतो आणि घरी आल्याबरोबर तो म्हणतो की आमच्या विरोधात जाते याचे परिणाम तुला भोगावेच लागतील, असं म्हणून तो कृष्णाच्या घरातील सर्व साहित्य सामान जे असतं ते गावगुंडाने घेऊन बाहेर टाकू लागलेला असतो. सावित्री म्हणजेच कृष्णाची आई त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु तो थांबायला तयार नसतो. आता कृष्णा आणि भक्ती या दोघीसुद्धा त्या गावगुंडांना प्रतिकार करू लागतात, परंतु जयकांत शेठने जेव्हा सावित्रीला म्हणजे कृष्णाच्या आईला हाताला धरून धक्के देऊन बाहेर काढलं तेव्हा आता कृष्णाचा पारा खूप चढलेला आहे. कृष्णा म्हणते आता तुला सोडणार नाही असं म्हणत ती खूप रागारागाने जयकांतच्या अंगावरती धावून आलेली असते. सोबतच ती काठी घेऊन येते आणि जयकांतला काठी ती मारू लागलेली असते. इतक्यात कृष्णाने उगारलेली काठी जी असते ती जयकांत या गावगुंडाला न लागता डायरेक्टली बाळजाबाई यांनाच लागते. आता येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे तर या दोघींचं काय होणार आहे पुढे ते, त्यासाठी कनेक्टेड राहा.